नमस्कार, Vaishalis रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी तोंडात विरघळेल असा मऊसूत उपमा बनवतोय. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. उपमा करण्यासाठी इथे मी 1 कप रवा घेतला आहे. तर मऊसूत उपमा करायचा असेल तर नेहमी असा बारीक रवाच वापरायचा किंवा उपम्याचा जो रवा बाजारात मिळतो तो वापरला तरी चालेल, पण जाड रवा अजिबात वापरू नका. आणि तुम्हाला जर अगदी मोकळा उपमा करायचा असेल तर मग तुम्ही जाड रवा वापरला तरी चालेल, पण आज आपण मऊसूत उपमा बनवतोय त्यामुळे मी इथे बारीक रवा घेतलाय. तर सुरुवातीला आता एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे. तर आपण हा रवा हलकासा तुपावर भाजून घेणार आहोत. तूप छान गरम झालं की आता 1 कप यामध्ये रवा घालूया आणि मंद गॅसवर या रव्याला भाजून घ्यायचं आहे. असा थोड्याशा तुपावर रवा आधी भाजून घेतला म्हणजे मग उपमा एकदम मऊसूत तयार होतो. तर आता याला आपण मंद गॅसवर भाजून घेऊया. फार याला तांबूस करायचं नाही, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच भाजायचा आहे. तर साधारण एक 4 ते 5 मिनिट या रव्याला मी मंद गॅसवर भाजून घेतलंय. तर छान असा खमंग आता हलकासा सुगंध याला सुरुवात झाली आहे आणि या रव्याचा रंग पण बदलला आहे, तुम्ही पाहू शकता. थोडासा हा रवा फुलून पण आलेला आहे. तर आता हा आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा तूप घातलंय. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपातला उपमा खायला जास्त छान लागतो. इथे मी आता 6 ते 7 काजू घेतले आहेत आणि त्याचे 2 भाग करून घेतलेत, तर हे घालूया. काजू घालणं ऑप्शनल आहे किंवा तुम्ही शेंगदाणे सुद्धा घालू शकता. तर मी थोडेसे शेंगदाणे पण घातले आहेत. तर तुपावर आता हे थोडेसे परतून घेऊया. हलकेसे तांबूस व्हायला सुरुवात झाले की काढून घ्यायचेत. आणि त्याच तुपामध्ये आता मी 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की आपण अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान फुलून आले की 1 चमचा उडदाची डाळ घालायची आहे. याला पण हलकंसं परतून घ्यायचं आहे. आणि आता एक बारीक चिरलेला कांदा मी घातलाय. तर कांदा घातला की उपमा खायला खमंग लागतो आणि थोडा मऊसूत पण होतो. या कांद्याला आपल्याला फार तांबूस करायचं नाही, याला पण हलक्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. तर आपला कांदासुद्धा इथे परतून झालेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालूया, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि हे एकत्रित आता सगळं मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आता मी एक 2 टेबलस्पून साधारण हिरवे मटार घातले आहेत. तर सध्या मटारचा सीझन आहे म्हणून मी घातलेत, असेल तर घाला, उपम्यामध्ये खूप छान लागतात. थोडेसे हे परतून घेतले की पाव चमचा हळद घातली आहे. तर हळद घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही पांढरा उपमासुद्धा बनवू शकता, पण थोडासा पिवळसर असा उपमा दिसायलाही छान दिसतो आणि खायला पण खूप खमंग लागतो. एक छोटा टोमॅटो पण मी चिरून घातलाय आणि अर्धा इंच आलं किसून घेतलं होतं ते पण घालायचं आहे. एकत्रित आता हे सगळं शिजवून घेऊया, म्हणजे हे टोमॅटो अर्धवट शिजवून घ्यायचेत, फार याला गाळ करायचं नाही. टोमॅटो घातला म्हणजे हा याला थोडासा आंबूस छान लागतो, किंवा तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. तर आता इथे आपले टोमॅटो पण अर्धवट शिजलेले आहेत. यामध्ये आपण तुपावर परतून घेतलेले काजू आणि शेंगदाणे घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 मिनिटभर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. आणि आता पाणी घालूया. तर आपण 1 कप रवा घेतला होता, त्यासाठी 3 कप पाणी घालायचं आहे. असं पाणी आधी आपण उकळून घेतलं आणि मग यामध्ये रवा घातला की उपमा एकदम मऊसर होतो, खूप वेळ नरम राहतो, अजिबात कोरडा होत नाही. तर आता या पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण तुपावर भाजून घेतलेला रवा घालूया. तर एका हाताने रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने हलवायचा आहे, म्हणजे यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. तसंही आधी आपण रवा तुपावर भाजून घेतला होता, त्यामुळे गाठी होण्याची खूप कमी शक्यता असते. तर तुम्ही पाहू शकता एकदम असा हा रवा छान फुलून आला आहे. पाणी सगळं रव्याने शोषून घेतलंय. यावर आता आपण एक 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता साधारण 3 ते 4 मिनिट झाली आहेत. तर एकदम मस्त असा आपला उपमा तयार झालाय, खूप छान दिसतोय. शेवटी 1 चमचा साजूक तूप घालायचंय. असं शेवटी तूप घातलं म्हणजे उपमा खाताना या तुपाची चव लागते आणि मग खायला पण हा उपमा एकदम मस्त लागतो. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्हाला पाहूनच लक्षात येत असेल की किती हा मऊसूत झालेला आहे. तर असा मऊसूत उपमा गरमागरम खायला खूप छान लागतो. तुम्ही उपमा बऱ्याच वेळा बनवला असेल, पण एकदा अशा पद्धतीने जरूर करून पहा. बरेच जण याची मूद करून उपमा सर्व करतात किंवा तुम्ही असा प्लेटमध्ये घेऊन सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.